नवीच म्हणलं तेवढं एकदा पट्ट्या करी. कायला ती याच आहे बोली मामी शिकारी शिकारी राहत्यात. आणि त्यांच्या बॅटऱ्यांना फोकस पण लय मोठा राहतो बरं का हो. आता आम्ही खाली बसायला होतो ना तिथं, ते पण आमच्या वाड्यापासून जायचे, पण घाबरत नव्हते कुत्र्यांना, कुत्र्याला मारायचे, कुत्री पार त्यांच्या माग लागायची. आणि रातचं जाग कुठं, झोपल्यावर जागा कुठं येते माणसाला. आज लई टाइम नाही झाला मामी, रात्री आम्हाला 10:30 वाजली होती, अजून 9 नाही वाजले आज. हे वाड्यावर जा पिल्या, छो छो छो, पळा बकर कुठे काय जा, छो छो छो. जराच त्याला खाली उतरून जा, खाली जा, मी आले. मंत्री कुठे आहे मंत्री? छो छो. जय बाळू मामा, जय बाळू मामा, जय बाळू मामा. बाळू मामाच्या नावाने चांगले. ही जागा कशासाठी सोडली होती हो इकडून? हा ना, पुढच्या दृष्टीनं.
रेंज नाही काय? इकडं आहे, इकडे ये.